नको नको राहू दे ते. अरे पाडशील तेव. तेव्हा पाडला पाडला खाली.
ते फुकायसाठी लावलेत रे.
फूक मार त्याच्यावर, फूक मार.
अरे फुक मार.
नको नको. So hello guys, welcome to our new video. तर आज ब्लॉग चालू करतोय गाडीतून, कारण बाहेर खूप पाऊस आहे, बघू शकता. आणि आता मी चाललोय, आपल्या सिद्धू भाईचा वाढदिवस आहे, तर त्याच्यासाठी चाललोय त्याच्या घरी. जास्त काय मोठा प्लॅन नाही, घरी जाऊन फक्त केक कापायचा आहे. पण भाईचा वाढदिवस आहे ना, मग ब्लॉग तर झालाच पाहिजे. मग चालू केलाय आता. पहिले जातो प्रणीतला घ्यायला, नंतर तिथनं मग पुढचा काय प्लॅन आहे तो बघू आपण. तर चला सिद्धूच्या घरी. तर तर आता घेतलाय प्रणीतला, बघू शकता. आणि आता केक घ्यायला चाललोय. अर्धी पब्लिक आपली मठात गेले स्वामींच्या.
धीरा थांबलाय.
धीरज बोराडे नाही, तो मला बोलला मी कॉल करतो.
धीराला फोन लाव.
नाही तू कॉल कर.
नाही आला आला त्याचा आवडला आवडला त्याचा.
ठीक आहे, मग आता केक शॉपच्या इथे बोलू त्याला. तर मी सध्या गाडी चालवतो. गाडी चालवता चालवता नको ब्लॉग बनवायला, नाहीतर पोहोचणार नाही आपण तिथे.
पप्पा मारतील.
चला केक शॉपच्या इथे भेटतो. तर आता आलोय केक घ्यायला.
हा पैसे पाहिजे
माझा हात येतोय रे मध्ये. धीरज भाई पण आलाय. तर आता घेतोय केक.
ए मीच नाही रे, मला विचार.
हे पैसे नका रे वाटू, पैसे नका वाटू.
ए, याला याला दे, दे, लवकर.
हा धीरा
धीरजला खायला.
कोण आहे?
नाही, ते खूप डीप आहे.
ब्लॉग. तर आता केक घेतलाय,
नको नको, काय ते का
नाही निघत.
दोन घेतले, दोन सी
जाऊ जाऊ दे, नको ना, वाट लागेल ना बापले.
तू नको, राहू दे राहू दे राहू दे.
या धीरजला खायला दे, धीरजला आवड पोटात दुखल नाही.
पटापट
येड आहे का?
काय करू?
काढ काढ ते.
टाक ना.
नाही, नको, ते खूप डीप आहे आतमध्ये.
ए नको नको नको. ए ऐक ऐक,
डीप आहे का? डीप.
ते आण ना कुठं तरी प्लेट ती.
मी कुठून आणू आता?
ए मारले बघ. ए तुला ए काय करायचं सांग.
मला हॉटस्पॉट नाही.
टाकचा छोटा अक्षर नाही तर.
बसेल का सी बसेल का सी?
मी काय म्हणतो ऐक ना, हे मधलं हे मधली एक, अरे ऐका ना बाबा,
ए नको ना, राहू दे नाही. हे बघ इथं इथं.
नाही, असू दे असू दे, काढू काढू काढू. अगं घ्यायचं आम्हाला, तू नको असं करू.
अरे थांबा ना. नाही नाही ते ना एक मधली ही पट्टी काढली आणि तिथं बसेल का नाव?
हा हे बघ ना, ही पट्टी अशी आडवी ठेव ना, अशी आडवी ठेव ना ही पट्टी, हो अशी इथनं.
नाहीतर इथं सी टाक, इथं धू टाक. झालं.
हे बघ अशी आडवी, आणि ह्याच्यावर टाक ना नाव सी.
हा आडवी. हा
आणि त्याच्यावरती दूध
दू
हा
छोटं बसेल.
ही आणि हे दुसरंच घे वाटलं.
असू दे ना,
तू काय
चालेल.
फक्त दिसलं पाहिजे.
कसं काय छोटं बसेल ते बघ किती मोठं आहे ते.
पण ह्याच्यावर छोटं त्याच्यावरती मोठं कसं होईल?
अरे सेम टाक ना मग. ना हे बघ, पहिले ह्याच्यावर टाक, पहिले ह्याच्यावर टाक, माझा एक सी टाक
भावा तू हॉटस्पॉट दे दिलं.
ए, आपण लवकर लेट आलो ना, आम्ही लेट आलो.
ह्याच्यावर, सी टाक ह्याच्यावर.
हे बघ इथं तुटलंय. चालेल चालेल आम्हाला, चालेल.
राहू दे राहू दे, नाही दुसरं ठेवू ना.
नाही नाही बदली बदली
चालेल, नाही नाही चालेल आम्हाला.
नको नको नको,
अरे पण हा नको आम्हाला देऊ तू ते अॅनिव्हर्सरीचा थोडी आहे.
हार्ट नको काय?
मी तोच बोलली होती, पण ते बोलले की मा- कोणतरी कोणतरी बोललं मागचं
तू बोलला का?
मी बोललो रेड
पाहिजे.
हे बोलले
कंटिन्यू ऐक ऐक अरे
चॉकलेट काय हे दादा बोलले.
हे बोलले.
जाऊ दे.
तो सर्कल पाहिजे का?
हा सर, अरे नाही ते त्याच्यावर जरा लाल
हा ते अॅनिव्हर्सरी
मग दोन्ही पण सेमच
लाल दिसते ना.
कोणाला पाठवू त्याच्या?
घ्या ना डस्ट ट्रफल.
तुला पाठवू?
हा
दोन्ही पण
हा चालेल चालेल.
हा पाठव.
सेमच घ्या डस्ट ट्रफल, मग तसंच सेम.
नको नको नको,
मग ते सेम टेस्ट सेम लागेल ना, काहीतरी वेगळं लाव ना जरा.
ही पोरं ना
वेगवेगळे जरा कसं चांगलं वाटतं ना दिसायला पण.
अॅनिव्हर्सरी होईल का हार्ट वगैरेचा?
हा ओके.
हम्म.
नाही ते इथं असंच गोल टाकला सिद्धू.
नको नको, ऐक सीटा घेतो माझा ऐक फक्त यांचं काय.
मराठीत टाकायचं आहे ना?
हा
हो
हा मराठीत सीला पहिली
सीटा. अरे हा मग बरं. थांब थांब, एक मिनिट एक मिनिट, बस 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 बस
मग लावर केक किती एवढं चांगलं
ती
बस.
बनवलंय.
ह्याच्यावरची ती दांडी उचललच होता का
टाक टाक टाक, धू टाक असं.
धल
अरे सी
वाटले ते.
असू दे चल, असू
जायचं जायचं जा, चालेल चालेल चालेल.
सिद्धू असू दे असू दे जाऊ
दे असू दे
ध ला ध
दे जाऊ दे असू दे चल आता काय नाही तरी
असू दे असू दे.
ह्याला उलटा करू
पट्टी काढ खातो आम्ही.
नको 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 नको, असू दे असू दे. हे पॅक कर चल आता, दुसरी पट्टी लाव.
ही पट्टी काढ का
तर आणि आम्हाला नेक्स्ट टाइम दोन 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 पट्ट्या एक्स्ट्रा दे.
धर तुला बाय करणार बाय. आमच्या काका
तर आता घेतलाय केक आणि आता चाललोय.
रांडेच्या वर आवाज वाढव ना आवाज.
तर आता पोचलोय सिद्धांच्या घरी, बघू शकता.
धन्यवाद धन्यवाद. नमस्कार गाईज, तुम्ही खूप आम्हाला विश केलं त्याविषयी खूप खूप धन्यवाद.
हा अच्छा त्याविषयी
इंस्टाग्रामवर इंस्टाग्रामवर विचार.
इंस्टाग्रामवर खूप कमी आम्हाला प्रेम दिलं.
स्वामींचा वार आहे काय?
आज स्वामी
काका बघू शकता.
फ्लॅश बंद कर ना.
तर घरात जाऊ आता.
येऊ का घरात? लाईट बंद कर ना, येऊ का घरात?
तर आता सिद्धांच्या घरी आलोय.
ए केक ना आणला आणि ओ केक आपण उद्या खाऊ.
काका
ठीक आहे, चालेल, काय विषय नाही.
काका बरे आहेत ना?
काकांना सांग ना.
हा केक पाहिजे असा काय नाही.
सिद्धांचे पप्पा बघू शकता इथे. सिद्धांत केक ना आणला तर जाऊ दे आता काय.
ठीक आहे, काय विषय नाही, तुम्ही आले ना माझ्यासाठी बस तेच महत्वाचं.
पोट बघ
येतात आपली पोरं अजून.
पोरे अजून येते.
के ऐक ना इकडे ना, केक ना आणला आम्ही, तर काय करायचं ते आता?
शिरावा
हा काहीतरी, हा कापायला कर ना काहीतरी.
गुलाबजाम कापायला लागेल.
हा
Birthday.
ए गप.
ते कर ना आता काहीतरी कापायला त्याला.
एक आहे, एक आहे केक.
आ
पहिल्यापासूनच आहे.
अच्छी.
धीरे सिद्धू
तर गाईज अर्धी पब्लिक आले आमची, बघू शकता. या या, काय नाही एवढं. ए धीर्या धीर्या मारणार आहे वाटतं मामाला आता.
ठीक आहे, आलात ना तुम्ही.
तर आलेत अर्धी पब्लिक.
अरे
या.
अरे तू तू पैसे दिले नाही फुकटचा खाला कसा येतो?
ऐक ना, बुद्धी थोडीशी वापर थोडी.
तू पैसे दिले नाही फुकटचा खाला काय येतो?
बुद्धी ए, गप आहे. केस केला तर गडबड झालेली वाटते.
हा बोलू का मग?
केस केलं डोकं वापर थोडं. ये इथं इथं बस, माय बस इथं बस.
घे चल आता घे.
ए आरती बिरती आणा.
झाला घरच्यांनी कापला का?
ती बघ तिथं आरती.
सिधू काय केक वर नाव टाकले सिधू.
ए आरती बिरती करा.
सिधू सिधू.
ए आरती बिरती आणा सांग.
ए, हे पण लावू.
पंचवीस शॉट वगैरे ते गाडी मागे नाही का लावा.
अरे पाऊस आहे म्हणून.
तेज आहे, लावा.
आज तू नको येऊ.
हे नको नको.
अरे नको नको, कॅन्डल राहू दे ती.
अरे ते काय करतो?
याच्याकडनं अपेक्षा जरा.
आज झोपल्याचे बोलतो, पाहतो हे मोबाईल पकडून बोलतो.
नाही नाही.
अहो पाय का तुला?
बघ केकला पैसे दिले नाही, हात घालायचा नाही.
ए
मी मारेल हे बघ, इकडे इकडे बस, जागेवर बोलून बसून बोल, जागे जागेवर बसून बोल.
अरे तुम्ही गप्प बस. ए केस का मित्र आले घरचा झाला.
अरे हे काय?
पीएम नाही भाई सेल्स.
काय बदलतो नको. ते लहान पोरगा नाही रे मी.
हम्म.
मंजून
काय
आवेश
लावा का असं म्हणून लावतोय हो.
हम्म?
हे काय आयुष्य बघ.
हे
ए दिले बाजूला एक मिनिट. बाबा तो लाव.
हा का?
हा.
घ्यायला लागेल.
अरे केकला नाही, त्याला करायची.
त्यालाच करताय, अरे त्यालाच करताय.
ती नजर पण उतरव त्याची.
प्रेमाने ना थोडा.
अंगठी विंगटी ओव्हर अशी.
आदित्य आता का तू करा का?
ए त्याला कुठं तिघ नाही करत, चौघे करायला लागते.
असू दे असू दे, नको नको राहू दे ते. अरे पाडशील तेव. आ, तेव्हा पाडला पाडला खाली.
बाबा हे त्याच्या करता तू.
ए, ए, चौ-
खाली ताट ठेवायचा नसतो त्याला अपमान. सगळ्यांनी ठेवला, तू पण ठेवला. हे घे चल केक कापायला घे.
ए घे घे, गडबड होईल ए, रात्री गडबड होईल.
रात्री.
ए कडे ए धीर्या, ए धीर्या, ओमला सांग आरती करायला.
ओम भाई आरती कर.
ए
अपूर्वा घे. अरे घे गं. आता घे
मम्मीला बोलव ना. काकी या ना आरती करा.
मरत तो रात्री.
का महाराजा
महाराजा.
ए, घ्या लवकर.
Happy birthday
to you.
happy birthday to you, happy birthday ते फुकायसाठी लावलेत
Birthday dear Siddharth,
हॅपी
रे.
birthday to you.
फूक मार त्याच्यावर, फूक मार.
अरे फुक मार, फुक नाही मारत
नको नको, फुक नको, फुक नाही मारत.
ना मारत.
लावायचा दिवा वाढवायचा, विझवायचा.
हा अच्छा
बरोबर आहे, बरोबर आहे.
लक्षात ठेव.
बरं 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 का?
प्रणय असं वा- बघ मग वाका वाका येईल तर.
इकडे बघ हे.
इकडे बघ,
ए थांब रे, ए थांब,
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
लय वाईट बोलला.
ए थांबा रे, थांबा,
ए तू टोपी कशाला काढत नाही?
नको करे
ए थांबा.
इथं ऊन पावसाळा आहे त्यातल्या.
हॅलो दे ना बोटसाट ना.
काय
ए, चला उभं राहा, चला राहिला कोण बरोबर
ए घे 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 थोडासा.
इधर ये तुझ्या ये ओ मय.
अरे लाजू नको.
मेनू कसा आहे
अ लागतंय तू.
अरे मलाच का असं काय, मलाच का असं कॅप्टन?
ते दाखव जरा हे सॉस मध्ये बुडून.
तुमची इथे असेल तो माडा असतो ना तो माडा
एक नंबर.
हा त्या इथला पोरी होता.
केकची बॉल
आळू आळू
तू घेतलं का रे?
ए
तेजसला दे.
हम्म?
ठेवते का?
तेजस पाहिजे का?
आहे आहे माझ्याकडं.
घे ना तुझ्यासाठी आहे.
ये ना तू पण.
हम्म? माझं ठेवलं.
केक नाही ना आतमध्ये.
अरे घेतील सगळे ताटात घेतील तिथे.
अरे यांना डिश बिश कुठं देते, हाताने खायला बघ.
अपूर्व अगं घे ग तू पण,
खाल्लं ना केक.
ए गप रे
अगं घे ग.
अपूर्वा घे ना केक. अपूर्वा दे पहिले.
दो पब्लिक एवढी आलती वाढदिवसाला, कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय तुम्ही सर्व आले.
ए तो पाच दिल्यावर जसं दिसतो दिसतो.
ए त्याची ऊन नाही लागत इथं. अरे टोपी काय ना त्या
ए थांब जरा जरा दोन मिनिटं.
तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवतो.
तर कसं वाटतंय सिद्धू?
तर तुम्ही सर्व आले माझ्या birthday, मला खूप बरं वाटलं.
अं, हा.
ते पाय नको हळू, एकदम स्ट्रेट असे एकदम.
हळू का हळू
हळू नको हळू नको ल ल.
पाय.
तर खूप आनंद झाला मला. तर असंच प्रेम तुम्ही सगळ्यांनी द्या मला.
हा. हा.
त्याच्यात
टाळ्या टाळ्या.
काय
त्याच्यात
आहे आहे. थांबा ना, पाऊस आला आम्हाला ग्लोबलचे थांबायलाच लागेल नाही तर.
तर आता
थांबा ना, पाऊस आहे.
निघतोय सिद्धांच्या घरून.
एवढा आहे का? किती वेळ थांब? साडे अकराला करेक्ट ऑनलाईन या.
का रे?
झालं झालं. तर
झाला.
ए, तुला उद्या जॉबला झाला आहे का रेनकोट?
आता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
थांब, ते मी करतो करतो ते एंड.
तेजस करेल.
भावासाठी रेनकोट चढवलाय.
ब्लँकेट ब्लँकेट चढवलंय.
चल भावा, जाऊ का?
निरा काय बोलू शकतो?
हाय गाईज, कशा आहात तुम्ही? खूप दिवसांनी तुमची आणि माझी ओळख झालेली आहे, भेट
सोम भाई काहीतरी काहीतरी.
नमस्ते.
झालेली आहे. नमस्ते. आम्ही आता सिद्धांच्या बर्थडेशी चाललेलो आहात.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे पूर्ण, येऊ दे, येऊ दे पूर्ण पूर्ण. कडक कडक.
सेक्सी.
तेजसने आता बेकार गाडी काढले.
हॉर्न दे, हॉर्न दे तेजस, हॉर्न दे.
बरोबर.
चला चला पोरांनो चला.
निर्या भावा, कृपा खूप तुझं आभारी आहे मी.
वडला जाता आता एक.
हा.
तर आता सोडलं सगळ्यांना घरी आणि मी पण आलो आता घरी, गाडी लावतोय. तर अं, हा होता सिद्धूच्या बर्थडेचा व्लॉग. तर तेच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.